महाराष्ट्राला निसर्ग सौंदर्याची मौल्यवान देणगी लाभली आहे. डोंगरमाथ्यांनी नटलेल्या भूमीत अनेक संत, महात्मे आणि शूरवीर होऊन गेले. महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने महान राष्ट्र बनविणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाने आणि शेकडो मावळ्यांच्या बलिदानाने मराठा स्वराज्य उभारले गेले. महाराजांशी निष्ठा व स्वराज्याच्या रक्षणाची तळमळ प्रत्येक मावळ्याच्या नसानसात भिनली होती. शेकडो वीरांच्या शौर्याची साक्ष मातीचा कण आणि कण देत आहे. स्वराज्य रक्षणासाठी प्राणांची आहुती दिलेल्या वीरांच्या आठवणीशिवाय महाराष्ट्राचा इतिहास हा पूर्ण होत नाही. निसर्ग सौंदर्याने मुक्त हस्ताने उधळण केलेल्या व इतिहासाची परंपरा लाभलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक ऐतिहासिक स्थळे आपला वेगळेपणाचा ठसा हा उमटवल्याशिवाय राहत नाहीत. प्रत्येक स्थळावर निसर्गाची खूप मोठी कृपा लाभली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा अविभाज्य भाग म्हणजे गडहिंग्लज उपविभागातील नेसरी हे गाव. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील महाराष्ट्राचे शेवटचे टोक. नेसरी खिंडीत छत्रपती शिवरायांचे सरसेनापती प्रतापराव गुजर आणि त्यांच्या 6 शिलेदारांनी आपल्या आत्मबलिदानाने इतिहास अजरामर केला आहे. त्यांच्या शौर्याची आठवण करून देणारी नेसरी पावनखिंड. 7 वीरांचे स्मरण व्हावे म्हणून शासनाने भव्य दिव्य स्मारक उभारले आहे. सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यात भोसरे गावामध्ये शूर सरसेनापती प्रतापराव गुजर यांचा वाडा आहे. भोसरे हे गाव रहिमतपूर सातारामध्ये आहे. प्रतापरावांचे मूळ नाव कडतोजी असे होते. शिवरायांच्या सैन्यातील एक शिलेदार म्हणून काम करताना पराक्रमाच्या आणि जिद्दीच्या जोरावर स्वराज्याचे सरनोबत झाले. कडतोजींचा पराक्रम पाहून त्यांना प्रतापराव हा किताब देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. रणझुंजार प्रतापरावाने वादळ वेगाने झंझावत कार्य करून गनिमांना जेरीस आणले होते. उमराणीच्या लढाईत प्रतापरावांच्याकडून अभय मिळालेला बेहलोल खान पुन्हा शिवरायांच्या भूमीत धुमाकूळ घालून उपद्रव करू लागला होता. महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा जवळ येत असतानाच बेहलोल खान पुन्हा पुन्हा स्वराज्यावर चालून येत आहे. वेळीच त्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हास तोंड दाखवू नका, अशा आशयाचा खलिता महाराजांनी प्रतापरावांना पाठविला. खलिता हाती येताच प्रतापरावांचे रक्त सळसळू लागले. आपल्या प्राणापेक्षा प्रिय असणाऱ्या महाराजांचा हुकूम पाळायचा या उद्देशानं मनात अनेक उलटसुलट विचार करत प्रतापराव गुर्जर फक्त 6 शिलेदारांसह नेसरी खिंडीत शेकडो सैन्यासह तळ ठोकून बसलेल्या बेहलोल खानाच्या सैन्यावर तुटून पडले. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. मंगळवार दिनांक 24 फेब्रुवारी 1674ला 7 मर्दांनी स्वराज्य रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देऊन नेसरी खिंड पावन केले.
प्रतापरावांच्या पराक्रमावर कवी कुसुमाग्रज यांनी लिहिलेले वेडात मराठे वीर दौडले सात हे गीत आज देखील कानी पडताच अंगातील रक्त संचारते आणि प्रतापरावांचा इतिहास जिवंत होतो. त्यांच्या कार्याचे सतत स्मरण व्हावे यासाठी उभारलेल्या स्मारकाला शासनाने पर्यटन स्थळाचा दर्जा दिला. देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक इतिहासप्रेमी, पर्यटक आणि शालेय विद्यार्थी या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी येत आहेत. सरसेनापती प्रतापराव गुजर आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या 6 योद्ध्यांच्या पराक्रमाला त्रिवार मानाचा मुजरा. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.